नमस्कार, मी महेश चौधरी, निवडणूक निर्णय अधिकारी चार, नवापूर अज विधानसभा मतदारसंघ.
नाही नाही, इथे येऊनच जायचं आहे तुम्हाला, मी जाऊ शकतो.
नवापूर विधानसभा मतदारसंघासाठी दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये मतदान होणार आहे.
हो हो हो. साहेब, मी
नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे छत्तीस मतदान केंद्र असून मतदान अ, केंद्रांवर साहित्य रवाना करण्याकामी दिनांक एकोणीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता मतदान पथकातील अधिकारी कर्मचारी यांना मतदान साहित्य व ई व्ही एम यंत्र देण्यात येणार आहे. नंतर ते अम, स- मतदान यंत्र व अ, साहित्य दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपल्यानंतर अ, रात्री town hall, अम, Surupsingh Naik town hall, नगर परिषद टाऊन हॉल नवापूर येथे ते पोल्ड ई व्ही एम म्हणजे मतदान असलेले यंत्र आणि स- मतदान साहित्य हे जमा करण्यात येणार आहे.
नाही, मी ऑफिसलाच आहे. ऑफिसलाच आहे चेंबरला.
त्यासाठी अम, प्रशासनाकडून सर्व प्रकारच्या बसेस किंवा जीप्स यांची व्यवस्था करण्यात आली असून त्यांना G P S monitoring system अ, सुद्धा लावण्यात आलेली आहे. सर्व मतदारांना विनंती करण्यात येते की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजवावा ही प्रशासनाकडून त्यांना आवाहन करण्यात येत आहे.